चौदा वर्षाच्या वनवासानंतर राक्षस रावणाचा वध करून श्रीराम अयोध्यात परतले. त्यांच्यासोबत होती सीतामाता आणि भ्राता लक्ष्मण. अयोध्यावासी आनंदाने भारावलेले, संपूर्ण नगरी दीप लावलेले, कारण त्यांचा प्रिय राजा आणि धर्माचा आधारस्तंभ परतला होता. त्या दिवशी अयोध्या नगरी अक्षरशः दीपांच्या सागरात न्हाऊन निघाली. हा दिवसच दिवाळी म्हणून साजरा केला जातो. दिवाळी आली की आपण सगळे दिवे लावतो, फटाके फोडतो, गोडधोड खातो, पण कधी विचार केला आहे या सगळ्यामागे नेमकं विज्ञान काय आहे आणि प्रत्येक दिवशी केलेल्या छोट्या छोट्या कृतींचा आपल्या शरीर, मन आणि ऊर्जेवर किती खोल परिणाम होतो? हो खरंच, लहानपणापासून ऐकतो धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, बळीपदा आणि भाऊबीज, पण बहुतेकांना फक्त कथा माहिती असतात, अर्थ नाही. आज आपण जाणून घेणार आहोत या पाच दिवसांमागचं आध्यात्मिक आणि वैज्ञानिक रहस्य आणि प्रत्येक दिवशी नेमकं काय करावे हेही समजून घेऊया.
थांबा, ही फक्त झलक होती. संपूर्ण माहिती पाहण्यासाठी.